नमस्कार, मी गौतम भंडारे, बंडखोर न्यूजमध्ये आपलं स्वागत. भारतीय संविधानाच्या कलम 19(1) अनुसार प्रत्येक व्यक्तीला आपले विचार मांडण्याचे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. सत्ताधारी असो किंवा विरोधक, राजकारण करीत असताना प्रत्येकामध्ये टीका सहन करण्याची क्षमता असली पाहिजे, तरच त्यांनी राजकारणात उतरावे, नाहीतर राजकारणापासून अलिप्त राहून इतर उद्योगधंदे करत बसावे. कुणीतरी एक व्यक्ती अकलूजचा गावठी चाणक्य या फेसबुक पेजवरून जयसिंह मोहिते पाटलांवर टीकास्त्र सोडत असल्याने त्याच्या विरोधात तक्रार दाखल करण्यासाठी मोहिते पाटील समर्थक अकलूज पोलीस स्टेशनमध्ये गेले होते. वास्तविक पाहता या पेजवरून संबंधित व्यक्तीने मोहिते पाटलांच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्ये केली असती तर सायबर क्राईमनुसार त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करता आली असती. मात्र जुने संदर्भ देऊन व वास्तव परिस्थितीच्या आधारे तो मोहिते पाटलांवर वैचारिक टीकास्त्र सोडत असताना झुंडशाहीच्या जोरावर मोहिते पाटील समर्थकांना विरोधकांचा आवाज दाबण्याचा नैतिक अधिकार आहे का? आपणच अभिव्यक्ती स्वातंत्र्याची मुस्कटदाबी करीत आहात असे आपणास वाटत नाही का? जेव्हा समोरची व्यक्ती आपल्यावर वैचारिक टीका करीत असते तेव्हा त्याच पद्धतीने आपणही त्याचे सर्व मुद्दे खोडून काढले पाहिजेत. पण आपली ही वृत्ती पाहून आपणाकडे वैचारिक कमकुवतपणा असल्याचे लोकांना जाणवते. स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्यावर जेव्हा विरोधक टीका करायचे तेव्हा ते त्यातून शिकत असत. मुरब्बी राजकारणी हे टीकेतून शिकत असतात, झुंडशाहीच्या जोरावर विरोधकांवर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करीत नसतात. लोकांना दिसतंय की विरोधक डोईजड झाल्यामुळे मोहिते पाटील डिस्टर्ब झाले आहेत. पण राजकारणात डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवावीच लागते. मोहिते पाटील आपल्या समर्थकांमार्फत या पेजवर अकलूज पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करायला लावून विरोधकावर दबावतंत्राचा अवलंब करीत असले तरीही लोकशाहीत कुणी कुणाचा आवाज दाबू शकत नाही. हम करे सो कायदा या प्रवृत्तीच्या मोहिते पाटलांना आपल्यावर होत असलेल्या टीका कशा पचतील? मात्र झुंडशाहीच्या जोरावर आपण लोकशाहीचा गळा दाबण्याचा प्रयत्न करीत असला तरी आपण जितके स्प्रिंगला दाबू तितक्या वेगाने स्प्रिंग उसळी मारत असते, याचे भान मोहिते पाटलांना असायला हवे इतकेच.